या दोन गोष्टींमुळे पैसा कधीच टिकणार नाही. तुम्ही कितीही मेहनत केली, कितीही कमावलं तरी महिन्याच्या शेवटी खिशात काहीच उरत नाही. असं होतं का तुमच्यासोबत? तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी सांगणार आहे त्या दोन गोष्टी ज्या तुमचं संपूर्ण आर्थिक आयुष्य बिघडवतात. पैसा टिकत नाही कारण खर्चावर नियंत्रण नसणं. पैसा टिकत नाही याचं पहिलं मोठं कारण म्हणजे खर्चावर नियंत्रण नसणं. आपण जेव्हा पैसा कमवतो तेव्हा पहिली गोष्ट आपण विचारात घेतो ती म्हणजे हा पैसा कसा खर्च करायचा. पण श्रीमंत लोक विचार करतात हा पैसा कसा गुंतवायचा आणि वाढवायचा. तुम्ही पगार मिळताच ऑनलाईन शॉपिंग, बाहेरचं खाणं, ब्रँडेड कपडे, गॅजेट्स या गोष्टींवर खर्च करतात का? ल- तर लक्षात ठेवा, हे सगळं तुम्हाला थोडं समाधान देईल, पण दीर्घकाळात तुमचा पैसा संपवेल. उदाहरण, एका व्यक्तीचा पगार तीस हजार आहे, त्याने प्रत्येक महिन्यात फक्त पाच हजार वाचवले तरी वर्षभरात साठ हजार जमा होतात. आणि ते जर म्युच्युअल फंड किंवा एफ डीमध्ये गुंतवले तर पाच वर्षात जवळपास चार लाख होऊ शकतात. पण हाच पैसा जर तो दर महिन्याला बाहेर खाण्यात, सबस्क्रिप्शनमध्ये, पार्टीमध्ये उडवतो तर पाच वर्षानंतर त्याच्याकडे काहीच राहत नाही. श्रीमंती कमवायची असेल तर कमाई वाढवणं नव्हे, खर्च कमी करणं शिका. पैसा टिकत नाही कारण वाईट सवय आणि चुकीची मानसिकता. पैसा टिकत नाही याचं दुसरं आणि सगळ्यात धोकादायक कारण म्हणजे आपली मानसिकता आणि सवयी. काही लोक पैसा मिळाला की लगेच दाखवायला लागतात. नवीन मोबाईल, महागडं घड्याळ, फॅन्सी कपडे, सगळं लोकांना दाखवण्यासाठी. पण खऱ्या श्रीमंतीचं लक्षण म्हणजे शांतपणे जगणं आणि बुद्धीने पैसा वाढवणं. विचार करा, जेव्हा तुम्ही पैसा दाखवण्यात घालवता तेव्हा तुम्ही गुंतवणुकीच्या संधी गमावता. असं करताना आपल्याला वाटतं आता कमवतोय ना, नंतर पाहू, पण आयुष्यभर नंतर येतच नाही. वाईट सवयी कोणत्या? नंबर एक, प्रत्येक गोष्ट उधारीवर घेणं. नंबर दोन, इतरांना इम्प्रेस करण्यासाठी खर्च करणं. नंबर तीन, पैशाचं रेकॉर्ड न ठेवणं. नंबर चार, स्वतःमध्ये इन्व्हेस्ट न करणं म्हणजे शिक्षा, कौशल्य, आरोग्य याकडे दुर्लक्ष. सोपं उदाहरण, एक व्यक्ती दर महिन्याला पाचशे रुपयाचं पुस्तक घेऊन वाचतो, तर दुसरा व्यक्ती दर महिन्याला पाचशे रुपये कॉफीवर खर्च करतो. दोघांनी समान खर्च केला, पण पाच वर्षांनी पहिला व्यक्ती आर्थिक दृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या श्रीमंत होतो, तर दुसरा तसाच राहतो. श्रीमंती ही सवयींनी तयार होते, कमाईने नव्हे. पैसा टिकवण्यासाठी उपाय. आता प्रश्न असा आहे, पैसा टिकवायचा कसा? नंबर एक, बजेट तयार करा. प्रत्येक महिन्याचा खर्च आणि उत्पन्न लिहून ठेवा. पन्नास टक्के आवश्यक खर्च, तीस टक्के इच्छा आणि वीस टक्के बचत. हा साधा नियम पाळा. नंबर दोन, आपोआप बचत सुरू करा. पगार येताच एक ऑटोमॅटिक ट्रान्सफर करा इन्व्हेस्टमेंट अकाउंटमध्ये. तुम्ही बघाल पैसा हळूहळू वाढतोय. नंबर तीन, स्वतःमध्ये गुंतवा. नवीन स्किल शिका, कोर्स करा, पुस्तक वाचा, कारण सर्वात मोठं असेट म्हणजे तुमचं ज्ञान.
नंबर चार, फोमो टाळा. इतर काय घेताय याकडे पाहून खर्च करू नका, कारण लोक दाखवतात तेवढं कमवत नाहीत. श्रीमंती ही नशिबाने नाही, विचारांनी तयार होते. आज जर तुम्ही हे दोन दोष, खर्चावर नियंत्रण नसणं आणि वाईट सवयी दुरुस्त केले, तर तुम्ही आयुष्यभर पैशाच्या मागे नाही तर पैसा तुमच्या मागे धावेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, तुमच्या मित्रांसोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा आणि अशाच आर्थिक प्रेरणादायी गोष्टींसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.